नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत दिलासादायक व गोड अपडेट आहे, कारण की एका एकाने राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांच्या जिल्ह्यांचे प्रस्ताव प-, मंजूर होत आहेत. कारण की अतिवृष्टी नुकसान भरपाईचे सर्व प्रस्ताव राज्य सरकारच्या माध्यमातून एका एकाने मंजूर होत आहेत आणि राज्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे, त्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र आहेत, त्या जिल्ह्याला किती कोटी रुपये निधी प्राप्त झालेला आहे, हेक्टरी किती रुपये मिळणार, याचबरोबर आता कोणत्या जिल्ह्यातले किती शेतकरी पात्र होऊ शकतात, त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती कोटी रुपये निधी मिळू शकतो, याच्या संदर्भात डिटेलमध्ये माहिती अपडेट आणि याचबरोबर हा निधी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी जमा होणार याच्या याच्याही संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिस-, दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वाचा शासन निर्णय निर्गमित केला आणि त्या शासन, शासन निर्णयाच्या माध्यमातून परभणी जिल्ह्यातील पाच लाख एकोणतीस हजार सातशे एकसष्ट शेतकऱ्यांना पाचशे अठ्ठेचाळीस कोटी एकोणसाठ लाख रुपयाचा अतिवृष्टीचा निधी परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेला आहे. आणि हा परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जवळपास जिरायत पिकासाठी हेक्टरी सतरा हजार पाचशे रुपये निधी मंजूर केलेला आहे. सॉरी, तेरा हजार पाच, तेरा हजार सहाशे रुपये निधी हा हेक्टरी मंजूर केलेला आहे. जिरायत पिकासाठी बागायतीसाठी सत्तावीस हजार, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी छत्तीस हजार रुपये, तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दुपटीने ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्याचे दोन प्रस्ताव गेलेले आहेत. त्याच्यामध्ये लातूर जिल्ह्याच्या पहिल्या प्रस्तावानुसार तीनशे सव्वीस शेतकऱ्यांना एकवीस लाख आठ हजार, याचबरोबर दुसऱ्या प्रस्तावानुसार तीन लाख आठ तीन लाख अठ्ठावन्न हजार सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांना तीनशे चौऱ्याऐंशी कोटी चौदा लाख अडतीस हजार रुपये. तर मित्रांनो समजून घ्या, लातूर जिल्ह्याचे दोन प्रस्ताव आहेत आणि दोन्ही प्रस्तावानुसार जवळपास आपण जर पाहिलं तर जवळपास तीन लाख साठ हजारच्या जवळपास शेतकऱ्यांना तीनशे पंच्याऐंशी कोटी चौदा लाख अडतीस हजार रुपये लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर झालेले आहेत. याचबरोबर बीड जिल्ह्यातील पहिल्या प्रस्तावानुसार एकोणऐंशी हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांना चोप चोपन्न कोटी बासष्ट लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये आणि अजून बीड जिल्ह्यातला सर्वात मोठा प्रस्ताव येणार आहे आणि ज्याच्यामध्ये जवळपास पाच ते सहा लाख शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आता कोणत्या जिल्ह्यातले किती शेतकरी पात्र होऊ शकतात याची माहिती आणि त्या जिल्ह्याला किती कोटी रुपये निधी मंजूर होऊ शकतो आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे मी आता परभणी आणि लातूर आणि बीड आणि हे जिल्हे सांगितले, हे सर्व प्रस्ताव मंजूर झाले, निधी सुद्धा मंजूर झालेले. आता कोणत्या जिल्ह्यात शेतकऱ्यांना निधी मंजूर होऊ शकतो आणि किती कोटी रुपये होऊ शकतो ही माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अकोला जिल्ह्यातील तीन लाख शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र होऊ शकतात आणि जवळपास या शेतकऱ्यांना तीनशे कोटी रुपयापेक्षा जास्तचा निधी मंजूर होऊ शकतो. अमरावती जिल्ह्यातील पाच लाखापेक्षा जास्त शेतकरी पात्र होऊ शकतात, त्या शेतकऱ्यांना सहाशे कोटी रुपये निधी मंजूर होऊ शकतो. याचबरोबर अहिल्यानगर जिल्ह्यातील जवळपास आठ लाखापेक्षा जास्त शेतकरी पात्र होऊ शकतात, या शेतकऱ्यांना आठशे ते नऊशे कोटी रुपये निधी मंजूर होऊ शकतो. कोल्हापूर जिल्ह्यातील दीड लाख शेतकरी पात्र होऊ शकतात, या शेतकऱ्यांना जवळपास दीडशे कोटी रुपयापेक्षा जास्त निधी मंजूर होऊ शकतो. याचबरोबर आपण जर पाहिलं तर चंद्रपूर जिल्हा जिल्ह्यातील विभागीय आयुक्त नागपूर यांच्या माध्यमातून प्रस्ताव मंजूर झालेला आहे. सहा हजार एकशे बहात्तर शेतकऱ्यांना नऊ कोटी बत्तीस लाख रुपये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. याचबरोबर जळगाव जिल्ह्यातील आपण जर पाहिलं तर जळगाव जिल्ह्यातला अजूनही प्रस्ताव मंजूर झालेला नाही, त्यामुळे जळगाव जिल्ह्यातील एक लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांना अठ्ठ्याण्णव कोटी रुपये निधी मंजूर होऊ शकतो. जालना जिल्ह्यातील तीन लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना जवळपास तीनशे बत्तीस कोटी रुपये निधी हा मंजूर होऊ शकतो. धुळे जिल्ह्यातील चाळीस ते बेचाळीस हजार शेतकऱ्यांना धुळे जिल्ह्यातील चाळीस ते बेचाळीस हजार शेतकऱ्यांना जवळपास वीस ते बावीस कोटी रुपये निधी मंजूर होऊ शकतो. धाराशिव जिल्ह्यातील जवळपास बारा तेरा हजार शेतकरी मंजूर होऊ शकतात, त्या शेतकऱ्यांना जवळपास बावीस लाख रुपये निधी मंजूर होऊ शकतो, अशा प्रकारची माहिती देण्यात आलेली आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर नंदुरबार जिल्ह्यातील जवळपास नंदुरबार जिल्ह्याचा विचार केला तर नंदुरबार जिल्ह्यातील बेचाळीस हजार शेतकरी पात्र होऊ शकतात. याचबरोबर नागपूर जिल्ह्यातील जवळपास बावीस हजार शेतकरी बावीस हजार शेतकऱ्यांचे प्रस्ताव वरती गेलेले आहेत, त्या शेतकऱ्यांना आता निधी मंजूर होण्याची शक्यता आहे. नांदेड जिल्ह्यातील जवळपास सात लाख शेतकऱ्यांना आपण जर पाहिलं तर सात लाख शेतकऱ्यांना पाचशे कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी हा नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर होऊ शकतो. याचबरोबर नाशिक जिल्ह्यातील नाशिक जिल्ह्यातील आपण जर पाहिलं तर नाशिक जिल्ह्याचा सुद्धा शासनाच्या माध्यमातून प्रस्ताव हा मंजूर करण्यात आलेला आहे. याच्या नाशिक जिल्ह्याच्या प्रस्तावानुसार हा निधी मंजूर होऊ शकतो, जे काही प्रस्ताव आहे तो सुद्धा मंजूर होऊ शकतो. याचबरोबर मित्रांनो पुणे जिल्ह्यातील अठरा हजार पाचशे अकरा शेतकरी मंजूर होऊ शकतात आणि सॉरी पुणे जिल्ह्यातला प्रस्ताव मंजूर झालेला आहे आणि पुणे जिल्ह्यातील सात हजार सातशे एकोणऐंशी शेतकऱ्यांना चार कोटी अठ्ठावन्न लाख एकाहत्तर हजार रुपये मंजूर झालेले आहेत. आणि चंद्रपूर जिल्ह्याचे सुद्धा दोन प्रस्ताव आहेत, चौऱ्याऐंशी हजार तीनशे एकोणपन्नास शेतकऱ्यांना चौऱ्याहत्तर कोटी एकोणतीस लाख आणि आपण जर पाहिलं तर नागपूर जिल्ह्यातील सुद्धा पंधरा हजार तीनशे बत्तीस शेतकऱ्यांना अठरा कोटी छत्तीस लाख छप्पन हजार रुपये आहेत. याचबरोबर अमरावती जिल्ह्यातील पहिल्या प्रस्तावानुसार सातशे पासष्ट शेतकरी पात्र झालेले आहेत, एकावन्न लाख मंजूर झाले आहेत. हे पहिला प्रस्ताव आहे. दुसरा सुद्धा मोठा प्रस्ताव मंजूर होणार आहे, त्याच्यामध्ये सुद्धा लाखो शेतकरी पात्र होणार आहेत. अकोला जिल्ह्यातील सुद्धा दहा हजार पाचशे सहा शेतकरी हे पहिला प्रस्ताव मंजूर आहे, जून जुलैमध्ये प्रस्ताव गे गेलेले होते आणि या शेतकऱ्यांना बारा कोटी नव्वद लाख रुपये. यवतमाळ जिल्ह्याचा सुद्धा मोठा प्रस्ताव म्हणजे त्याच्यामध्ये तीन लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांना तीनशे कोटी रुपयापेक्षा जास्त निधी मंजूर होऊ शकतो. परंतु सध्या जे काय पहिला प्रस्ताव आहे जून जुलैचा त्याच्यामध्ये पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना पाच कोटी सत्तेचाळीस लाख रुपये आहेत. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सुद्धा अडीच लाखापेक्षा जास्त शेतकरी पात्र होणार आहेत. त्याचा प्रस्ताव अजून जायचा बाकी आहे, परंतु जे काही अगोदर प्रस्ताव गेलेला होता जून जुलैचा त्याच्यामध्ये दहा हजार तीनशे सदतीस शेतकऱ्यांना तेरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपये आहेत. आणि वाशिम जिल्ह्याचा सुद्धा मोठा प्रस्ताव शासनाकडे जाणार आहे, परंतु जे काही सध्या प्रस्ताव गेलेला आहे फक्त सहाशे एक्केचाळीस शेतकऱ्यांचा प्रस्ताव गेलेला आहे आणि त्या सहाशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना बहात्तर लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्याचा सुद्धा प्रस्ताव जायचा बाकी आहे. हिंगोली जिल्ह्यातील तीन लाख शेतकऱ्यांना तीनशे कोटी रुपये रक्कम मंजूर होण्याची शक्यता आहे. लातूर जिल्ह्याचा प्रस्ताव गेलेला आहे. लातूर जिल्ह्यामध्ये मदत सुद्धा मंजूर झालेली आहे. जालना सुद्धा माहिती तुम्हाला सांगलेली आहे. संभाजीनगर जिल्ह्यातील चार लाख शेतकऱ्यांना ती साडेतीनशे कोटी रुपयापेक्षा जास्त निधी मंजूर होऊ शकतो. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा पाचशे कोटी रुपये रक्कम मंजूर झालेली आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला, सोलापूर सोलापूर जिल्ह्यातील सुद्धा सुद्धा तीन लाखापेक्षा जास्त शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र होऊ शकतात. आणि अहिल्यानगर जिल्ह्याची सुद्धा माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर संपूर्ण जिल्ह्याची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगलेली आहे. याच्यामध्ये गडचिरोली राहिलेला आहे, बाकीचे जिल्हे सुद्धा राहिलेले, ती सुद्धा माहिती आपण थोडक्यात घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यातील या प्रस्तावानुसार तेवीस सप्टेंबरच्या प्रस्तावानुसार एकोणपन्नास हजार दोनशे अठ्ठ्याण्णव शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना सत्तावन्न कोटी बहात्तर लाख बेचाळीस हजार मंजूर झाले आहेत. तेवीस सप्टेंबरचा जी आर आहे. आणि वर्धा जिल्ह्यातील चाळीस हजार आठशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना छत्तीस कोटी एक्क्याण्णव लाख रुपये आहेत. सातारा जिल्ह्यातील दोन हजार त्र्याऐंशी शेतकऱ्यांना चौऱ्याऐंशी लाख, सांगली जिल्ह्यातील अठरा हजार तीनशे सहा शेतकऱ्यांना अकरा कोटी तेरा लाख पंचवीस हजार रुपये अशा प्रकारची अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे. आतापर्यंत दोन प्रस्ताव मंजूर झाले आहेत. त्याच्यामध्ये जुलै ऑगस्टचा प्रस्ताव आहे ते बारा जिल्ह्यातला आणि तेवीस सप्टेंबर रोजी जी आर काढलेला आहे. दोनशे सदतीस कोटी सात लाख तेरा हजार रुपये ह्या प्रस्तावानुसार मंजूर झालेले. त्याच्यामध्ये बारा जिल्ह्यात गडचिरोली, वर्धा, ना चंद्रपूर, नागपूर, पुणे, सातारा, सांगली, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम ह्या बारा जिल्ह्याचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर चार सप्टे चार ऑक्टोबर म्हणजे परवाच्या दिवशी चार ऑक्टोबर रोजी राज्य सरकारने पुन्हा एक जी आर काढलेला आहे. जे काही राज्य सरकारकडे जे काही सात जिल्ह्याचे सात ते आठ जिल्ह्याचे प्रस्ताव गेलेले होते त्या प्रस्तावानुसार हे पुन्हा निधी मंजूर झालेला आहे. याच्यामध्ये सात जिल्ह्यात नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपये निधी मंजूर झालेला आहे आणि ते नऊशे सत्त्याण्णव कोटी रायगड जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग आहे, बीड जिल्हा आहे, लातूर आहे, परभणी सांगितलेलं आहे तुम्हाला, परभणी आहे, लातूर सुद्धा आहे. हे सगळे सात जिल्ह्यातल्या नऊशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना नऊशे सत्त्याण्णव कोटी रुपये मंजूर आहे. आणि एकूण शेतकरी जर पाहायचं पाहायला गेलं तर नऊ लाख पंच्याहत्तर हजार एकोणसत्तर शेतकऱ्यांना नऊशे सत्त्याण्णव कोटी चार लाख छत्तीस हजार रुपये मंजूर झालेले आहेत. याच्यामध्ये आपण आकडेवारी बघलेली आहे. लातूरची सुद्धा आकडेवारी सांगितली, परभणी सुद्धा सांगितली, बीडची सुद्धा सांगितली. रायगडमधल्या एकशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांना चार लाख पंच्याहत्तर हजार, रत्नागिरी एकशे चौवेचाळीस शेतकऱ्यांना तीन लाख त्र्याहत्तर हजार, सिंधुदुर्ग दोनशे पन्नास शेतकऱ्यांना पाच लाख त्रेपन्न हजार आणि एकूण पाचशे एक्केचाळीस शेतकरी या कोकण विभागातले आहेत आणि या शेतकऱ्यांना चौदा लाख एक हजार चंद्रपूरमधले सुद्धा माहिती सांगलेली आहे. तर संपूर्ण आकडेवारी मी तुम्हाला सांगलेली आहे आणि सगळ्या जिल्ह्यात अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. परंतु काही शेतकरी काही लोक म्हणत आहेत की आमचा जिल्हा वगळला, तुमचा जिल्हा वगळला, असं कोणतंही वगळलेलं नाही. ते जिल्ह्याची वरी प्रस्ताव शासनाला गेले नाहीत आणि प्रस्ताव न केल्यामुळे मंजूर निधीसुद्धा मंजूर झाले नाहीत आणि जोपर्यंत विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून प्रस्ताव शासनाला जाणार नाहीत तोपर्यंत निधी मंजूर होणार नाही. परंतु लवकरच विभागीय आयुक्तांच्या माध्यमातून शासनाला प्रस्ताव जातील आणि शासनाच्या बैठकीच्या माध्यमातून आणि एका जी आर काढू जी आरच्या माध्यमातून हा निधी मंजूर होईल. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात महत्त्वाची माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.